की त्यांनी मला परवानगी विनंती करू.
हो हो, बोला.
प्रथम बाळासाहेबजी, प्रेरणा ही एखाद्या संकुलातून किंवा गोरगरिबाच्या या काळ्या मातीतून कशी रुजते याचं उत्तम उदाहरण म्हणजे या घरामध्ये रामचंद्र विनायक भुसकुटे कोकणातले
हां.
8 वर्ष या घराशी संपर्क, 2 पुस्तकं इथे लिहून झाली.
अच्छा.
आणि त्यांना जेव्हा शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी माननीय जिल्हाधिकारी कोण ते मला तुरुंगात टाकलं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी प्रत्येक पेपरला, मीडियाला बातमी होती की रावी भुसकुटेंना सोड अन्यथा डॅश, आणि ताबडतोब 4 दिवसामध्ये रामचंद्र विनायक भुसकुटेंना सोडलं जिल्हाधिकाऱ्यांनी.
चल हां. हां. हां.
तेव्हापासूनचं हे बाळासाहेबांचं किंवा अनेक विचारांचे आम्ही सगळी जनता पुरस्कर्ते आहोत.
हं,
या अगोदर कमीत कमी या भागामध्ये तलासरी ते वसईपर्यंत डोक्यावर किंवा न्यूरोसर्जन एकही उपलब्ध नाही.
हं, हं,
आणि हे असताना आम्ही एक प्रथम मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली की कुठल्याही परिस्थितीमध्ये डोक्याला मार लागून इथे 100 किलोमीटरच्या आतमध्ये उपचारच होत नाही.
हं. अच्छा.
याकरिता डॉक्टर मोहनीश भटजीवाले म्हणून मुंबईमध्ये 2 नंबर 1 नंबरच्या रँकमध्ये सध्या न्यूरोसर्जन आहे. त्यांनी आम्हाला असं सुचवलं की तुम्ही एक काम करा, आम्हाला काय करावं लागेल. मी म्हटलं मी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घालून देतो. मग तहसीलदारांशी संपर्क केला, जिल्हाधिकाऱ्यांशी प्रसाद नारनवरे होते त्यांच्याशी संपर्क केला 2019ला. त्यांनी कबूल केलं की मी निशुल्क 1 रुपया शुल्कमध्ये मला हॉस्पिटलमध्ये फक्त बसायला द्या, मी ट्रीटमेंट करतो.
हं, हं,
आठवड्यातून 3 दिवस बसतो, आठवड्यातून 3 दिवस मी सगळं मोबाईलवर नेटवर्कवर बघतो सगळं. पण आम्हाला शासनाने ती काही परवानगी दिली नाही. आमच्या सर्व गोरगरीब जनतेच्या वतीने मी आपणाला विनंती करतो, त्याचा पाठपुरावा कृपा करून कराल अशी अपेक्षा करतोच आणि होईलच, कारण शिवसेना आपल्या तळागाळामध्ये गोरगरिबाचं कामच करत सुटले.
हं.
माझी अशी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक होऊ द्या, सध्या निवडणुकीचा कार्यक्रम आहे, परंतु या विषयाचा पाठपुरावा आपण व्हावा अशी अपेक्षा करतो. आणि त्या माननीय डॉक्टर मोहनीश भटजीवाल्यांना पुन्हा कन्व्हिन्स करतो एकदा, आणि त्यांना आता आपल्याकडे सध्याच्या परिस्थितीमध्ये आता सध्याच्या ग्रामीण रुग्णालय पालघर, ग्रामीण रुग्णालय मनोर, आणि आम्हाला 2016 साली आम्ही मोर्चा काढला त्यावेळेला आम्हाला असं सांगितलं की 1.5 वर्षामध्ये तुमचं trauma care centre hospital open होते, उघडते, तिकडे सगळे उपचार सुरू होतील.
ते पण कोणत्या कोणत्या हॉस्पिटलमध्ये बसणार होते ते? हां. बरोबर.
पण आजपर्यंत 10 वर्षे झाली ते हॉस्पिटल अजून उघडलेलं नाही.
इमारत
प्रतीक्षेत
ही आमची
आहे.
आहे आम्ही.
शोकांतिका आहे.
हां.
आम्ही कधीपासून
म्हणून
काम चालू आहे.
प्रतीक्षेत
हा काम
नाही, इमारत
आहोत त्या.
आज 10
आहे.
तयार झाली आहे,
वर्षे झाली, आम्ही काय अपेक्षा
हां.
पण इंटरनल अजून काम बाकी आहे.
ठेवायच्या? ज्याचं पूर्णपणे जे जे आर्किटेक्चरने त्याचं डिझाईन केलं, आज 10 वर्षे झाली, त्या ठिकाणी आपल्याला बसता येईल आणि गोरगरिबांची सेवा होईल, कारण आमच्याकडे हॉस्पिटलच उपलब्ध नाही.
अच्छा, ठीक. ठीक आहे. इमारत तयार झाली आहे. हां.
बस अशा अनेक मागण्या भरपूर आहेत, पण मागण्या आता करण्याची ही वेळ नाही आहे.
मी फक्त एकच तुम्हाला विनंती करतो. नाही, विनंती एकच करतो. आता हा हे झालं की आम्हाला जरा जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात ह्याचा जरा फॉलोअपमध्ये राहा.
निश्चितच.
माझा नंबर घ्या पाहिजे तर.
हो. आणि
फोन नाही लागला तर मेसेज करायचा, माझा फोन येईल.
मतदार राजाला आता शेवटी वसताना विनंती करतो की हीच नेमकी वेळ आहे, लोकशाही संपुष्टात येण्याची वेळ आहे आणि हीच वेळ आहे नेमक्या सगळ्यांना दाखवण्याची की इथे लोकशाही किंवा घटना अबाधित ठेवण्याचं काम आपल्या मतदारांतर्फे केलं झालं पाहिजे.
हां. हां. येस. हो. Yes.
याच्याकरता माननीय म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आपण सगळी आपला जो ग्रुप आहे या ग्रुपने किंवा आपण दिलेल्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून आणण्याचा हाच खरा मोका आहे, हीच खरी वेळ आहे आणि ती आपल्यातर्फे ती राबवली गेली पाहिजे.
Yes. Yes. Thank you. Yes. फक्त निशाणी मशाल आहे यावेळेला.
सगळे हाडामासाचे कार्यकर्ते आहेत.
येस येस, मला माहिती आहे.
साहेब, सगळ्यांनी एवढी मेहनत केली, प्रत्येक वेळेस प्रत्येक इलेक्शनला मेहनत.
धन्यवाद.
मार्शल साखरे म्हणून विभाग प्रमुख.